नमस्कार, मी तेजस्वी. chavishta bhojanवरती मी तुमचे स्वागत करत आहे. अशाच नवनवीन रेसिपी आपण ह्या चॅनलला पाहत असतो. अशीच एक भन्नाट अशी रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज आपण मठ्ठा ताकापासून बनवलेला मठ्ठा पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. रेसिपीला सुरुवात करणार अगोदर तुम्ही चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. यासाठी मी असं घट्ट असं विरजलेलं दही आहे, ते 2 चमचे दही घेणार आहे. आणि हे दही आपल्याला व्यवस्थित असं रवीच्या साहाय्याने आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. हे दही व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे पातळ करून घेऊया आणि पुन्हा एकदा रवीच्या साहाय्याने हलवूया. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा मसाला याची तयारी करून घेऊया. यासाठी मी एक छोटा चमचा जिरेपूड करणार आहे. जिरेपूड झालेली आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटा आल्याचा तुकडा खिसून घ्यायचा आहे. आणि ह्या आल्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे आपण आल्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. हे टाकताना आपण गाळून टाकायचं आहे. त्यानंतर एक मिरची आपल्याला कुटून घ्यायची आहे. मिरची ही आपली ठेचून झालेली आहे. त्यानंतर चिमूटभर असे आपण मीठ घेऊया. त्यानंतर मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, ते आपल्याला स्मॅश करून टाकायचे आहेत. चला तर आपण आता मठ्ठा बनवायला घेऊयात. सुरुवातीला आपण ह्यामध्ये एक छोटा चमचा मीठ टाकूया. त्यानंतर जिरेपूड टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला आल्याचं पाणी टाकायचं आहे आणि आपण बारीक केलेली मिरची आहे ते पण आपल्याला टाकायचे आहे. हे सर्व आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झालं की आपल्याला त्यामध्ये पुदिन्याची पानं स्मॅश करून टाकायची आहेत.
अशा प्रकारे आपला मठ्ठा तयार आहे. आमचा हा मठ्ठा कसा वाटला हे आम्हाला जरूर सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. मी तुम्हाला ही तयार केलेला मठ्ठा हा मी एका भांड्यामध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्ही बघू शकता, खूप छान असा मठ्ठा तयार झालेला आहे. आमचा मठ्ठा कसा वाटला हे जरूर सांगा.